नुकतीच घाटकोपर मध्ये जी होर्डिंग पडून दुर्घटना आहे मी सभागृहात असताना एक चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी अनेक दहा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला होता आणि त्यावेळी मला अधिकाऱ्यांकडून अशी उत्तरं मिळाली की अनधिकृत होर्डिंगचा कुठलाही डेटा आमच्याकडे नाहीये पण आम्ही पाहणी करू अहवाल तयार करू आणि लवकरच वरती कारवाई सुरू करू त्यावेळेच्या महापौराने कडक आदेश दिले होते की आठवड्याभराच्या आत अनधिकृत होर्डिंग कारवाई झाली पाहिजे पण या चार ते पाच वर्षात कुठलीही कारवाई या होर्डिंग झालेली दिसत नाही आणि तुम्ही ठाणे शहरात बघाल तर ठाणे शहर आपलं विद्रूप करून टाकलेलं आहे जागोजागी अनेक मोठ मोठाले अनधिकृत होर्डिंग हे उभारले जात आहेत म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघाल तर परवानगी असते पंधरा बाय पंधराची पण तिकडे होर्डिंग उभारले जातात चाळीस बाय चाळीस वीस बाय वीस म्हणजे या सगळ्यावरती कोणाचा वरद असतं आहे किंवा आता आम्हाला प्रश्न पडायला लागलाय की पालिका प्रशासन हे ठाण्यामध्ये एखादी दुर्घटना होण्याची वाट बघतय का किंवा निरपराध लोकांचे जीव कसे जातात याची वाट बघतय का आत्ताच मी आयुक्तांना हे निवेदन देऊन आलेले आहे की लवकरात लवकर अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे हे ठाणेकरांसमोर जाहीर करावं कारण मी सांगते की त्यावेळी मला असं उत्तर दिलं होतं अधिकाऱ्यांनी की अधिकृत होर्डिंगची संख्या पाचशे आहे म्हणजे याचा अर्थ उरलेले सगळे होर्डिंग हे अनधिकृत आहेत का तर ते ठाणेकरांसमोर जाहीर करावं आणि जर आठ दिवसामध्ये या सगळ्या अनधिकृत होर्डिंग वरती जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर आज आम्ही इशारा देतो की ठाणे महानगरपालिकेच्या बाहेर बसून आम्ही ठिया आंदोलन करू आणि कालच फ्लावर वालीच्या इथलं एक होर्डिंग हलत होतं अशी नागरिकांनी तक्रार केल्यावरती त्याच्यावरती कारवाई सुरू झाली आहे म्हणजे पालिका प्रशासनाला हे सगळं दिसत नाही काय का मुद्दा म्हणून डोळे झाप करतात इतके जेव्हा होर्डिंग उभारले जातात तेव्हा हे सगळे अधिकारी कुठे असतात आणि काल जे कारवाई सुरू झाली म्हणजे नागरिकांनी तक्रार केल्यावरती या प्रशासनाला जा जर जा जाग येत असेल तर आता या प्रशासनाचे डोळे कसे उघडायचे हे आम्हाला चांगलंच आहे त्यामुळे आज मी इशारा देते की आठ दिवसाच्या आत ठाण्यातले जितके अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर इकडे बसून आम्ही तीव्र आंदोलन सुरू करू अनेकदा असं पाहिलं जातं की जे मालक आहेत त्यांना अनाधिकृत नोटीस दिली जाते मात्र त्या नोटीसीला केरी टेराची टोकडी जी आहेत ते मालक दाखवत असतात आश्यानवरती कशा प्रकारे कारवाई महापालिका करायची अपेक्षा आहे जसं मी म्हटलं की इतके होर्डिंग उभे राहतात आणि हे अधिकाऱ्यांना दिसतच नाही किंवा महापालिकेला कळतच नाही असं होणं तर शक्य नाही आहे म्हणजे यांचं साठलोट आहे का ह्याच्यावरती कोणाचा वरद असत आहे का कोणाच्या आशीर्वादाने होतंय हे मला माहिती नाही आहे पण जर ह्या चुकीच्या गोष्टी घडत घडत आहेत विरोध करणार आणि ठाणेकर त्यांची सुरक्षा ही आमच्यासाठी सगळ्यात आहे त्याच्यामुळे आमची हीच मागणी आहे की अनधिकृत होर्डिंग वरती ताबडतोब कारवाई सुरू करा आणि ठाणेकरांसमोर हे नक्की सांगा की अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे ते कारण यामध्ये महापालिकेचा महसूल महसूल तर बुडतोच पण त्याचबरोबर लोकांच्या जीवाची यांना पर्वा आहे की नाही हा पण आमचा प्रश्न आहे त्याच्यामुळे कडक कारवाई तर झालीच पाहिजे आणि जर कोणी अधिकारी या सगळ्याला पाठीशी घालत असतील तर त्यांच्यावरती देखील कडक कारवाई पालिकेने केली पाहिजे आता तो...